महापालिकेच्या वतीने कारवाई करत विमानतळाच्या पाठीमागचे चाळीस अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली.
महापालिकेने होटगी रोड विमानतळाच्या मागे नई जिंदगीकडील संरक्षण भिंतीलगत असलेल्या पत्र्याचे शेड आणि दोन झाडे बुधवारी जेसीबीने उखडून काढली. विमानतळाच्या समोर होटगी रोडवरील अतिक्रमणे तशीच होती. या अतिक्रमणांचा निर्णय दोन दिवसात होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. विमानसेवा सुरू झाल्यानंतर विमानांना भटके कुत्रे, पक्ष्यांचा अडथळा होत असल्याचे विमानतळ प्राधिकरणाचे म्हणणे आहे. विमानतळाच्या संरक्षक भिंतीलगतची अतिक्रमणे हटवण्याची प्राधिकरणाची मागणी आहे. त्यानुसार पालिकेने मंगळवारी नई जिंदगी भागात फिरून अतिक्रमणे हटवण्याचे आवाहन केले होते. संरक्षक भिंतीलगत पन्नासहून अधिक पत्र्याचे शेड होते. या शेडमध्ये गॅरेज, मांस विक्री दुकाने, घरे होती. चाळीस शेड मंगळवारी स्वतःहून काढण्यात आले. उर्वरित दहा जणांवर बुधवारी पालिकेचा जेसीबी फिरवला. मौलाना आझाद चौक ते मोहम्मद अली चौकापर्यंत ही कारवाई झाली. या कारवाईत नियंत्रण अधिकारी तपन डंके, झोन अधिकारी नंदकुमार जगधनी, हेमंत डोंगरे, सुफियान पठाण, दीपक कुंभार यांनी सहभाग नोंदवला. होटगी रोडवर संरक्षण भिंतीलगत दुकाने, टपऱ्या, खाद्यपदार्थांची दुकाने आहेत. प्राधिकरणाने यावरही आक्षेप घेतला आहे, परंतु पालिकेने यावर कारवाई केली नाही. पुढील आठवड्यात नोटिसा बजावून पाडकामाला सुरुवात होईल, असे तपन डंके यांनी सांगितले.